अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. देवदूत म्हणत आहे, स्वर्गातून कोणीतरी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुम्हाला तुमच्या सभोवताली भयानक लोकांपासून सावध करू इच्छित आहे. जर तुम्ही त्यांचे ऐकू इच्छिता तर हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐकावा अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. कारण जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी ठरला तर त्या लोकांपासून तुम्हाला कधीपर्यंत आणि कोण सुटका देणार हे तुमच्या काही लक्षात येईल. हे काय तुम्हाला संकेत प्राप्त होतील. देवाची इच्छा आहे की हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण देव म्हणतात, मी तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवून पुढे चालण्यासाठी जे काही आशीर्वाद देऊ इच्छितो ते तुमच्या मार्गात येत आहेत. देव म्हणतात, बाळा, मी मृतांना पुन्हा जिवंत केले आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण माझे आशीर्वाद हे तुमचे जीवन परिवर्तन करू शकतील. तुम्ही जर तयार असाल तर तुमच्या आयुष्यात देखील काही काळात तुम्ही चमत्कार प्राप्त करू शकता, पण तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. मी तुमच्यासाठी ते नुकसानकारक लोक आणि तुम्हाला त्रास देणारे तुमच्याजवळून दूर करू इच्छितो. जर तुम्ही हा आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय स्वामी टाईप करायला विसरू नका.
देव म्हणतो, ज्या गोष्टींबद्दल तुम्ही प्रार्थना करत आहात त्या अचानक जाग्या होणार आहेत. मी माझ्या चांगुलपणाने तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे. तुम्ही एका नव्या अध्यायात पाऊल टाकत आहात. तुम्ही वाट पाहण्यापासून जिंकण्यापर्यंत जाल. मी तुझ्यावर जास्त प्रेम करतो जे तू समजू शकतोस. देव म्हणतो, नेहमी नम्र राहा. आपण आपल्यासोबतच्या लोकांशी आपली तुलना करू नका. मी सर्वांना समानतेने निर्माण केलं. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. देव सांगतो, तुमच्या न बोललेल्या प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल. ही देवाची इच्छा आहे. होय, देव तुम्हाला ओळखतो. देव तुमचे ऐकतो. देव तुमच्यासाठीच आहे. तू खूप धन्य आहेस. देव तुमच्यावर प्रेम करतो. तुम्ही सहमत असाल तर होय कमेंट करा. देव म्हणतो, जेव्हा तुम्हाला अडथळे आणि प्रश्नांचा सामना करावा लागतो तेव्हा शुद्ध आनंदाचा विचार करा, कारण जेव्हा तुमच्या आत्मविश्वासाची चाचणी घेतली जाते तेव्हा ते तुम्हाला माझ्याशी अधिक घनिष्ठ नातेसंबंध विकसित करण्याच्या स्थितीत ठेवते. देव म्हणतो, तू खूप काही करू शकतोस. तुला दिलेले मन खूप शक्तिशाली आहे. त्या शक्तीचा उपयोग करून प्रयत्न चालू कर. पुढील दिवसात तुम्हाला पैशाच्या रूपात खूप आनंद मिळेल, तसेच प्रेम आणि विपुलता मिळेल. तुम्ही तयार असाल तर होय कमेंट करा. लवकरच तुझी वाईट वेळ मी संपवणार आहे. आता तुझ्या आयुष्यात आनंद मी आणणार आहे. देव म्हणतो, त्याच्यावर विश्वास ठेवा. तुम्हाला काय हवे आहे हे त्याला माहीत आहे. योग्य वेळी ते होईल. देव म्हणतो, मी तुझ्यावर या जगातील सर्वांपेक्षा जास्त प्रेम करतो. मी तुला इतरांपेक्षा जास्त ओळखतो. मी तुला इतरांपेक्षा जास्त समजून घेतो. प्रत्येकजण तुला एकटे सोडत असताना मी नेहमीच तुझ्याबरोबर असतो. तुमचा विश्वास असेल तर गॉड is great comment करा. देव म्हणतो, समस्या सांगून रडणे थांबवा, ते सोडवण्याचा विचार करा, कारण जगात अशी कोणतीही समस्या नाही ज्यावर उपाय नाही. कधीही हार मानू नका. मी नेहमी तुमच्या सोबत आहे. तुम्ही या गोष्टीशी सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. देव म्हणतो, आपण हे एकटे करू शकत नाही, परंतु आपण एकत्र करू शकतो. जेव्हा तुम्ही संघर्ष करता तेव्हा माझे हृदय दुखते. कृपया तुमच्या सर्व समस्या घेऊन माझ्याकडे या. देव म्हणतो, बदल स्वीकारणे नेहमीच सोपे नसते, परंतु तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे पोहोचवणे माझ्यासाठी आवश्यक आहे. बदलाची अपेक्षा करा. हे भयानक आहे, पण मी तुझ्यासोबत आहे. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. सर्व काही तुमच्या कल्पनेपेक्षा चांगले होणार आहे. जेव्हा तुम्ही ही अपेक्षा न करता कृतज्ञ होण्याचे निवडता तेव्हा संपूर्ण विश्व चमत्कार प्रकट करतो. तुमचा विश्वास असल्यास होय टाईप करा. देव म्हणतो, बलवान आणि धैर्यवान व्हा.
मी तुमचा देव आहे. मी 6 दिवसात जग निर्माण केले. माझ्यावर विश्वास ठेवा. मला तुमच्यावर आणि तुमच्या सर्व समस्यांवर विजय मिळवण्यात मदत करण्याची शक्ती आहे. जो माझा हा शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत पाहिल तो भाग्यवंत ठरेल. देव म्हणतो, हा शनिवार तुम्हाला अशा प्रकारे आश्चर्यचकित करणार आहे ज्याची तुम्ही कधीही अपेक्षा केली नसेल. तुमचे जीवन तुमच्या आयुष्यात सर्वत्र चमत्कारांनी भरले जाईल. मोठ्या अपेक्षा करा. देव म्हणतो, तुझी इच्छा पूर्ण झाली आहे. दावा करण्याची वेळ आली आहे. तुम्ही त्याची खूप वाट पाहिली होती, पण आता ती खरी होणार आहे. देव म्हणतो, तुमच्यासाठी चांगली बातमी येत आहे. हे एक लक्षण असेल की अलीकडे घडलेल्या सर्व गोष्टी वेगळ्या असूनही तुम्ही आता योग्य मार्गावर आहात. माझ्याजवळ तुझे खरे बोल आहेत. जोपर्यंत तुमची परिस्थिती बदलत नाही तोपर्यंत प्रार्थना कर. चमत्कार दररोज घडतात, म्हणून विश्वास ठेवणे थांबवू नका. देवाची कृपा सदैव आपल्यावर आहे. तुमचा देवावर विश्वास असेल तर होय, माझा देवावर विश्वास आहे, कमेंट करा.
स्वामी म्हणतात, अध्यात्माची कास धरली आहेस तर तू योग्य मार्गावर आहेस. माझ्या प्रिय बाळा, मी आशीर्वादांचे वर्षाव करण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. तुम्ही मागितलेले आशीर्वाद तर मी देईलच, पण आज ज्याचा कुणाचा भाग्योदय होण्याचा काळ आहे त्याला असे काहीतरी प्राप्त होणार आहे जे त्याच्या बुद्धीच्याही पलीकडे आहे, जे त्यांनी माझ्याकडे कधीही मागितलेले नाही. या 24 तासात तुमच्याकडे ते आशीर्वाद येत आहेत. जेव्हा तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकाल आणि तुमच्या मनातल्या मनात ती इच्छा प्रगट करा, तेव्हा देवाचे आशीर्वाद, देवाचे चमत्कार तुमच्यासोबत घडू लागतील. देव म्हणतात, तुझ्यासाठी ती विपुलता, ती आर्थिक संपन्नता आणि दुःख कष्ट संपवणारे आशीर्वाद येत आहेत. तुझी बाजू देव राखत आहे.
जर तुम्ही या क्षणाला देखील स्वामींचे हे दैवी संदेश ऐकत आहात तर स्वामी तुम्हाला सांगत आहेत की बाळा, जागृत हो. मी तुझ्यासाठी ते आशीर्वाद आणले आहेत. त्यामुळे तुझे सुख, आनंद, प्रगती आणि वैभव वाढेल.
या क्षणाला त्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका की कोण तुमच्या विरोधात आहे, कोण तुमचा विरोध करत आहे आणि कोण तुमच्या विरोधात उभे राहून ते वक्तव्य करत आहे. पण हे लक्षात घ्या की देवाचे नामस्मरण, देवाचे चिंतन हे तुम्हाला अधिक देवाच्या जवळ आणणारे आहे, देवाची कृपादृष्टी प्राप्त करून देणारे आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा देवाकडे श्रद्धेने याल तेव्हा भगवंतही तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी येतील. तुम्ही जेव्हा 2 पावले देवाकडे टाकाल तेव्हा देव तुमच्या दिशेने 10 पटीने तुमच्याजवळ येऊ पाहतील. तेव्हा विश्वास ठेवा.
देव म्हणतो, तू खूप सहन केलं आहेस, मला तुला मुक्त करायचं आहे, मला तुमची मदत करायची आहे. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. आता शांतपणे तुम्ही हे बोला, मी माझ्या जीवनात विपुलता, स्पष्टता, आरोग्य, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जेचे स्वागत करतो. माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टींसाठी मी कृतज्ञ आहे.
श्रद्धेने, भक्तीने, अंतकरणाने नामस्मरण करा. मी त्या त्या क्षणाला तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात दर्शन देईन. मी तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात मदतीचा हात देईन. बाळा, मी तुझ्यासाठी इथे उपस्थित आहे. जे कोणी हा दिव्य आणि पवित्र संदेश ऐकत आहेत त्याला माझा या चमत्कारांचा अनुभव लवकरच प्राप्त होणार आहे, कारण त्यांच्या दिशेने मी ते आशीर्वाद, ते चमत्कार पाठवू इच्छितो. स्वामी म्हणतात, बाळा, संघर्षांना घाबरू नकोस, कारण त्या वाईट संघर्षानंतर तुझा मोठा विजय निश्चित आहे. कारण जेव्हा तुम्ही मार्गावर चालता आणि तेथे ध्येय निश्चित करतात तेव्हा त्या काही अडचणी येतात. त्या अडचणी दूर करण्याचे सामर्थ्यही मीच तुम्हाला देत आहे. तेव्हा पुढे चालत राहा. तुमचे एक एक पाऊल तुम्ही पुढे उचलत राहा. मी सदैव तुमच्या पाठीशी उभा राहून तुमच्या सोबत आहे आणि तुम्हाला आशीर्वादित करत आहे. यावर जो कोणी विश्वास ठेवेल, विश्वास करेल, त्यासाठी माझी शक्ती, माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार निरंतर येत राहतील. तुमच्या आयुष्यात तुम्ही चांगले कर्म करा. स्वामी म्हणतात, ते सर्व मी पाहत आहे. स्वामींची इच्छा आहे की ज्यांनी कुणी हा संदेश संपूर्ण ऐकला आहे त्या माझ्या प्रिय बाळांना मी ते दिलेले सर्व काही आशीर्वाद प्राप्त होतील. त्यांच्या आयुष्यात मोठा चमत्कार घडण्याची वेळ आता येत आहे.
त्यांनी आता निश्चिंत असावे. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद, प्रगतीच्या दिशा देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी माऊली चरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.